Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. श्रीगोंदा येथे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष जयंत वाघ आणि जिल्हा समन्वयक वाफारे यांच्या मार्गदर्शनाखाली पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची आढावा बैठक घेण्यात आली आहे. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीची तयारी आणि BLA यांची नेमणुकी संदर्भात तसेच काँग्रेस पक्षाची संघटना मजबूत करण्यासाठी जी तयारी करायची आहे यासंबंधी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना काही सूचना यावेळी करण्यात आल्यात असं सांगण्यात आलं. यावेळी आघाडीकडनं आमदार निलेश लंके यांनी नगर दक्षिणची उमेदवारी करावी अशी मागणी होताना दिसते अशी विचारणा केली असता जयंत वाघ आणि जिल्हा समन्वयक वाफारे यांनी म्हटलंय की नगर दक्षिणची लोकसभेची जागा आघाडीमध्ये शरद पवार गटाकडे असल्यानं त्यांनी कोणीही उमेदवार दिलेला असला तरी त्यासाठी आम्ही जोरदार प्रचार करणार आहोत. तर श्रीगोंदा तालुक्यातील पाणी प्रश्नी शासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा करणार आहोत. यासाठी काँग्रेसचे तालुका पदाधिकारी सक्रिय आहेत. श्रीगोंद्यामध्ये काँग्रेसचे पदाधिकारी चांगलं काम करतायत, त्यांना लागणारी कुठलीही मदत करण्याचं आश्वासन यावेळी जिल्हा अध्यक्ष जयंत वाघ यांनी दिलंय. या आढावा बैठकीसाठी जिल्हाध्यक्ष जयंत वाघ, जिल्हा समन्वयक ज्ञानदेव वाफारे, जिल्हा उपाध्यक्ष संपतराव म्हस्के, तालुकाध्यक्ष प्रशांत दरेकर, शहराध्यक्ष मनोहर पोटे, युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष स्मितल भैया वावळे तसेच महिला तालुकाध्यक्ष सुनीता दरवडे, युवा काँग्रेस तालुकाध्यक्ष विकास काळे, ज्ञानदेव गवते, आदिल शेख, ज्ञानेश्वर खेतमाळीस तसेच कांतीलाल कोकाटे, भूषण शेळके, निशांत लोखंडे, शिवा घोडके तसेच राजाभाऊ लोखंडे, राहुलजी साळवे, वैभव गायकवाड, संजय सावंत, संतोष भोईटे, गोवर्धन वीर, जनार्दन थेऊरकर, भालेराव नाना, खोडवे आप्पा, शशिकांत पवार आदी या ठिकाणी उपस्थित होते.
बैठक ही जी होती आता येणाऱ्या लोकसभेच्या दृष्टीने तयारी करण्यासाठी आणि काँग्रेस पक्षाची संघटना मजबूत करण्यासाठी <clears throat> ज्या गोष्टी काही बेसिक स्तरावर करावं लागतील त्या संबंधित चर्चा करण्यासाठी <clears throat> BLAंची नेमणूक करणे, त्यासाठी काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे, <clears throat> लिंक साथी म्हणून ही काँग्रेस पक्षाची जी लिंक आहे त्या लिंकशी प्रत्येक घटक आपला जोडला गेला पाहिजे, त्यासाठी ही सगळी माहिती देण्यासाठी आपण ही बैठक बोलवली होती. ती केली त्यांनी अजून त्यामध्ये हो म्हटलेलं नाही आहे, पण होऊ शकतं काही.
काँग्रेस पक्षाची लोकसभेबाबत ही भूमिका आहे. ही जागा आघाडीमध्ये आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांना गेलेली आहे. तर त्यांचा जो उमेदवार असेल ते जो उमेदवार ठरवतील तो त्यांना अधिकार आहे त्या पक्षाला. तर त्या उमेदवाराचा अत्यंत जोरदारपणे प्रत्येक बूथ वाईजपर्यंत नियोजन करून त्याचा जोरात प्रचार करायसाठी काँग्रेस पक्षाची संघटना काम करणार आहे.
पदाधिकाऱ्यांना सूचना करण्यापेक्षा शासन दरबारी आपण पाठपुरावा केला पाहिजे, कारण शेवटी पाणी टंचाई ही शासनातर्फेच आपल्याला काही ठिकाणी नगरपालिकेतर्फे करण्यात येते, काही ठिकाणी शासनातर्फे, पंचायत समिती, जिल्हा परिषदतर्फे. आता सध्या सगळीकडे पदाधिकारी कुठलेही नसल्यामुळे ते अधिकाऱ्यांवरच जास्तीत जास्त अवलंबून असल्यामुळे अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार करण्यात येतात. आजचा जो आढावा बैठक जी घेतली त्यामध्ये तर फार चांगलं चित्र दिसलं काँग्रेसचं आणि ही काँग्रेस <clears throat> तालुका काँग्रेस कमिटी फार जोमाने पुढचं कार्य करेल हे निश्चित मला वाटतं.
सुहास कुलकर्णीसह अमोल उदमले, सी 24 तास, श्रीगोंदा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.